सफेद तीळ 0.75 किलो गूळ आणि शेंगदाणे पाव kilo.
ओके Okay. So hi fi guys, तुम्हाला सामग्री कळालंच असेल की आज आमच्याकडे काय स्पेशल आहे. तर आज आमच्याकडे स्पेशल असं आहे की मम्मी आणि मी खास संक्रांत आहे, सो लाडू बनवणार आहे. तर त्यासाठी सामान घ्यायला चाललं आहे, तर चला. तर आज खूपच गर्दी आहे, त्या सोमवार आहे आणि उद्या मकर संक्रांत आहे, तर खूपच गर्दी आहे. सो मी सुपर मार्केटला आली आहे आणि पटपट आपलं सामान घेऊन जाऊया. तीळ आहे 0.75 किलो, गुळ आणि शेंगदाणे. बस किती झाले?
गुड़ अर्धा किलो ना.
सो आता आपण सर्व घेतलं आणि मम्मीने अजून एक ॲडिशनल गोष्ट सांगितलं घ्यायला, ते की कांदे. तर कांदे घेऊन आपण लगेच घरी जाऊया आणि मम्मीची वाट बघूया की मम्मी येईल आणि नंतरला आपल्याला काय काय बनवावं लागेल ते सर्व गोष्टी. तर बघूया. सो आपण 2 किलो कांदे घेतोय. तर मंडळी आपलं सामान घेऊन झालं आहे आणि मी आता चाललं आहे घरी. आणि ॲक्च्युली केस सुकले नाही म्हणून मी केस सोडले, because आज आहे भोगी. तर असं म्हटलं जातं की भोगीला केस धुतले जातात. ह्याचं कारण मला माहीत आहे, पण ॲक्च्युली मला ते खूप फनी वाटतं, म्हणजे की भोगीला केस धुतात असं सांगतात कारण नवरा रोगी न मिळावा म्हणून. तर मी पण त्यामुळेच केस धुतले आणि बाकीचं रिझन मला नाही माहिती, पण हे मला फेक वाटतं खरं वाटतं I don't know. So तुम्हाला काय वाटतं ते मला नक्की सांगा. आणि चला पटपट लाडू बनवू. सो गाईज, पहिला आपण सॉन्ग लावून सुरुवात करूया. चला, पहिला शेंगदाणे शेकून घ्यायचे.
गुळ काप जातात पटकन.
गुळ कापते, चलो. सो मम्मीने मला गुळ कापायला सांगितलं आणि आपण कापूया. कालच माझा हात कापलाय, इथे तुम्ही बघू शकता, इथे हात कापलाय. तर जरा सावकाश केलं पाहिजे मला काम. तर चला. सो ॲक्च्युली घरात छोटा आहे, तर मला अशी छोटी मोठी कामं लहानपणापासून दिली गेली आहे, तर मला सवयच आहे. तर आपला गूळ किसून झाला. आता काय आहे? तीळ.
तीळ भाजते.
तर तीळ भाजायचं. शेंगदाणे भाजून झाले.
शेंगदाणे भाजून झाले, आता तीळ भाजायचे.
तर तीळ भाजतोय. गूळ पण भाजायचं.
गुळ भाजायचं नाही, गुळामध्ये तुपामध्ये गुळ टाकायचं आणि ते पाक बनवायचं.
ओके, पाक बनवायचा.
आणि पाक बनवल्यानंतर मग हे टाकायचं, ते भाजलेले तीळ आहेत ना, ते आणि शेंगदाणे.
तीळ. हा. ओके.
ते मिक्स करायचे. शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करायचं, एकदम बारीक नाही, दाताखाली लागतील असे. मग ते खायला चव पण लागते आणि दाताखाली शेंगदाणे लागतात सुद्धा.
ओके. सो तीळ थोडे
हे असे कुरकुरीत भाजून घेतलं ना की छान लागतात.
ओके.
बारीक गॅसवर करायचं, फास्ट गॅस नाही ठेवायची.
आमच्या मम्मीची रेसिपी ऐकून घेतलीच असेल तर आपण कामाला लागूया. चला.
जरा चालता उलटा पेपर घे आणि लाटणीने अशी चपाती लाटतात तशी घे.
ओके.
अर्धी घे, मग मी मिक्सरमध्ये लावतो.
सो हा हॅक आहे. तूच कर. आजी करते आणि बारीक होतं ना, आणि प्लस साला पण निघतात. वाव.
झोपला.
दाखव, मी करते.
तुला कचरा करायला लागला.
हे गूळ आहे आणि गूळ आता मस्त मेल्ट होत आहे. आपण हे पाक बनवतोय.
आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखवाली रे, बहरला हा मधुमास नवा.
थोडं थोडं घ्या अजून. बस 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 बस. बघू.
जास्त बारीक नको ना, चुरा झाला.
नाही नाही, हा लय झालं बारीक. लय केलं. खरंच का करू का?
जमत नाही मला.
जमत नाही मग.
एकदाच ना मम्मी?
हा, अजून घे.
ऍक्च्युली मला जमत नाहीये.
एकदाच फिरव आता घे. हे घे.
थोडं बारीक झाला.
हा, टाक याच्यात.
सारण रेडी आहे. ह्याचे बनवू ना गोल गोल, फुल गरम गरमच करायचंय.
हे गोल गोल बनव.
5 महिने पुढे फ्रुटिंग बऱ्यापैकी चालते पुढे. हे महाबळेश्वर का स्ट्रॉबेरी क्लाइमेट की वजह से उसका टेस्ट अच्छा रहता है.
डेंजर गरम चटके लागतात हाताला.
स्ट्रॉबेरीचे उत्पन्न आने कंपनीचं ये महाबळेश्वर की स्ट्रॉबेरी.
हात प्रॉपर लाल झालेत. मम्मीचे फुल गोल येतात आणि माझे गोल नाही येतात, तरी पण ठीक आहे. आधी हाताला चटके मग मिळती भाकर. ओके, हे आईचे आहेत, 3 लाडू केलेत, चौथा रेडी होतो आईचा लाडू आणि मम्मीचे लाडू आणि हे माझे.
करतात पोरं. गप. घ्या घ्या घ्या.
दाखव. वाव, परत गरम करायचा. ह्याच्यात किती लाडू होतील?
किती होतील किती बनवायचे.
गरम झालं ना की ते आपोआप निघेल आणि मग ते मी खाणार आहे.
आणि ते खातो मग.
तर आमचे लाडू रेडी आहेत.
चल झाला झाले.
सो आमचे लाडू खायला या आणि लाडू खाऊन मी आपला व्लॉग इथे संपवते. हात खूप लाल झालाय, चटका लाडूचा.
इतकेशी चल.
माझे पण झाले आहेत पण जास्त नाही. सो लाडू करून खूप थकले आहे आणि पहिला लाडू मी खात आहे आणि लाडू खाऊन आपला व्लॉग संपवूया. आणि तुम्हाला आणि तुमच्या सर्व कुटुंबांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.